करावे लागतील असेल त्याच्यामध्ये बऱ्याच सूचना आहेत की ऊस उत्पादन कसं वाढवता येईल ते तर कारखान्याने त्यात आहे की फुटी सरी ते ते पण कारखाना किती प्रयत्न करतो याबाबत मी साशंक आहे दुसरं मग त्याबाबत समजा सांगली साईडला मला चांगलं आठवत आहे आपण कैलसराव शेळकेशी मी बोललो होतो का आपण बघायला जाऊ तसे प्लॉट्स आम्हाला काही अजून जाता आलं नाही अजून परंतु त्या फ्रंटवर कारखान्यांनी प्रामाणिकपणे काम काम करावं दुसरं व्यासपीठावर आमदार आहेत मला त्यांना एक प्रश्न विचारायचा वाटतो लांबटी गुरुजी आहेत आमचे प्रतिनिधी म्हणून आणि मॅडम नाही येत वाटत पण कारखान्यामध्ये आदिवासींचा सहभाग वाढवायचा असेल तर आदिवासी भागात ज्या ठिकाणी जमीन चांगली आहे पोत चांगला आहे पाण्याची व्यवस्था आहे त्या ठिकाणी ऊस का वाढवला जात नाही असा माझा त्यांना प्रश्न आहे हे राजकारण नाही आहे हा कार्यक्रम आपला सर्व सर्व तालुक्याचा आहे आणि त्याच्यामध्ये सहभाग आदिवासींचा फार कमी आहे आमच्या सांगवीला उत्पादन चांगलं होऊ शकतं केळीला होऊ शकतं त्याचबरोबर पाडोशीच्या काही भागात होऊ शकतं तिथे पाणी आहे जमिनीचा पोत चांगला आहे त्याचबरोबर साहेब तुमच्या भागामध्ये भागा भागात खडकी असेल पुरुषवाडी असेल मवेशी असेल पाणी भरपूर आहे जमीन चांगली आहे घोडं पेंट कुठे खात आहे आणि मग प्रश्न असा पडतो इस्रायल सारख्या ठिकाणी पाऊस कमी पडतो जमिनीचा पोत चांगला नाही त्या ठिकाणी सगळ्यात शेतीची उत्पादनं पिकाचं उत्पादन, उत्पादन सगळी पिकं इस्रायलमध्ये जागतिक लेवलला एक नंबरची असतात याच्याकडून जे आपण आदर्श घेणार आहोत की नाही आपले अभ्यास दौरे होतात अरे शेतकऱ्यांचे अभ्यास दौरे इस्रायलला न्या आणि कमी पाण्यात ज्या जमिनीचा पोत चांगला नाही अशा शेतीमध्ये देखील ऊस उत्पादन कसं वाढवता येईल अशा प्रकारचे दौरे अरेंज करा आणि खरं म्हणजे आदिवासी तालुका आहे हजारो कोटी आमदार साहेबांनी आणले अभिनंदन आदिवासी भागात ऊस उत्पादनासाठी जर त्यातले काही वळवले असते तर नक्कीच फायदा झाला असता आता वेळ संपलेली वाटल्यास पुढच्या पुढच्या महिन्यात माझ्या द्या संधी मी माझ्या हातात द्या मी करतो बरोबर आहे ना आयडिया माझ्याकडे आहेत इस्रायल दिलं सांगलीच दिलं आणि मी खोटं प्रयत्न केल्या इथे बसलेले आहेत आपल्याला जायचं होतं विचार केला होता ऊस उत्पादन हाच कळीचा मुद्दा असेल तर त्यासाठी आदिवासी भागात सुद्धा ऊस वाढू शकतो ते मी करून दाखवतो तुम्ही संधी द्या बरोबर आहे ना आणि म्हणून मित्र जास्त वेळ न घेता आपण जी काही संधी दिली चेअरमन साहेबांनी मला दोन मिनिटं बोलण्याची संधी दिल्याबद्दल आपले आभार मानतो महेश बोलत आणि थांबतो धन्यवाद चला आम्ही अमित अमित